आघाडीच्या सरकारच्या वेळेला मग महाविकास आघाडीचं सरकार पाडलं का? जर आमचे निर्णय तुम्हाला योग्य वाटत होते आणि वाटतात तर मग आमचं सरकार पाडलं कशाला? त्याच्यामुळे ते काही सांगतायत, काही रेटून नेत आहेत. सुनावणीबद्दल आता काही बोलू शकत नाही. त्याच्यामुळे मी एवढंच म्हणतो की हा जो लढा सुरू आहे, पुन्हा पुन्हा मी सांगतोय, आजपर्यंत मी अनेकदा बोललेलो आहे, ही लढाई केवळ शिवसेनेची नाही तर देशात लोकशाही स्वातंत्र्यानंतर फक्त 75 वर्षच जिवंत राहिली होती का किंवा राहणार आहे का, ह्याची ती लढाई आहे. के लिए लज्जास्पद है और वहां से वो यहाँ आ रहे हैं, कब मिलेंगे आप? इसके पहले भी उन्होंने कुछ साल पहले ऐसे मोर्चा निकाला था तो मेरे ओर से मैं आदित्य भी गया था, शिवसेना के कुछ नेता भी वहाँ गए थे और उनको क्या पानी चाहिए था, ये चाहिए था, वो भी दिया था. लेकिन इसके बावजूद आज अगर वो वहाँ से यहाँ तक आ रहे हैं तो उनको वहाँ जाकर मिलने की आवश्यकता थी. मुख्यमंत्री हो, उप मुख्यमंत्री हो, आप पूरे जनता के हो और खास कर कर कोरोना के दरमियान जो हमारी अर्थनीति है उसका आधार यही हमारा अन्नदाता था. तो जो उसके उपकार है उसको अगर ये भूलेंगे और राज करने की कोशिश करेंगे तो ठीक नहीं होगा.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.